बागलाण तालुक्यात मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या बेमोसमी पाऊस व वादळामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कांदा, डाळिंब, आंबा, भाजीपाला आदी पिके तसंच घरांचे पत्रे उडून नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना यांच्या वतीने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली. उबाठा शिवसेनेच्या वतीने जिल्हा संघटक लालचंद सोनवणे आणि सटाणा शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवासी नायब तहसीलदार सचिन मार्के यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी रवींद्र सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. ते म्हणाले की अवकाळी पाऊस व वादळामुळे डाळिंब, आंबा, कांदा यासारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. मजूर टंचाईमुळे कांदा काढणी रखडलेली असून अनेकांचे कांदे जमिनीतच खराब होत आहेत. अनेकांच्या घरांचे पत्रे उडाले असून संसार उघड्यावर आला आहे. तरीही प्रशासनाकडून अद्याप पंचनामे करण्यात आलेले नाहीत. यासोबतच सटाणा व नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरू करण्याचीही जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. सध्या कांद्याचे दर अतिशय घसरले असून शेतकऱ्यांना कवडीमोल दर मिळत आहे. त्यामुळे नाफेडने तात्काळ खरेदी सुरू न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदन प्रसंगी उपस्थित प्रमुख शिवसैनिकांमध्ये अनिल सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, पप्पू शेवाळे, सुनील गायकवाड, सुनील गायके, सुरेश पगार, लक्ष्मण सोनवणे, सुमित सोनवणे, संदीप सोनवणे, योगेश जाधव, यशवंत डोके, शाहरुख, राजेंद्र गुंजाळ यांचा समावेश होता. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी नीलकंठ भालेराव, सटाणा.
अवकाळी पावसाने थैमान घातलं, त्याबद्दल सर्व शेतकरी मेटाकुटी झाला आहे. खूप नुकसान झालं आहे, घराची पडझड झाली. आणि दुसरा मुद्दा असा आहे, नाफेड कांदा खरेदी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती व नामपूर बाजार समिती चालू व्हावी, कारण शेतकरी द्विधा मनस्थितीत झाला आहे. एक तर सुलतानी संकट आणि दुसरं म्हणजे कांद्याला भाव नाही. त्यामुळे सर्वजण आम्ही बागलाण तालुका आणि शिवसेना सटाणा शहराचे सर्व शिवसैनिक आपणास निवेदन सादर करतो की लवकरात लवकर शासनाकडे आपण विनंती करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.